नमस्कार मैत्रिणींनो, Eshwar Savli या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आज मी तुम्हाला मोरपिसाचे अप्रतिम असे उपाय तुम्ही कधीच ऐकला नसाल ते आज मी सांगणार आहे. मोरपंख आपल्या घरामध्ये कुठे ठेवावे, कसे ठेवावे, त्याचे फायदे काय आहेत हेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावे ही तुम्हा सर्वांना नम्र विनंती. मोरपंखाला अगदी पुराण काळापासून, वेद काळापासून महत्त्व दिले गेलेले आहे. मोरपीस हे भगवान श्रीकृष्णाचे प्रतीक मानले जाते. श्रीकृष्णाने आपल्या मस्तकावर त्याचे स्थान ठेवले आहे, म्हणजे या मोरपंखाचे अनन्यसाधारण महत्त्व असेल हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. मोरपंख म्हटले की सर्वांचे मन आकर्षून घेणारे सुंदर असे आहे. मोराचे पीस खूपच आकर्षक असते. त्याच्या सुंदरतेसारखेच त्याचे महत्त्व देखील फार मोलाचे आहे. चला तर मग आपल्या दैनंदिन जीवनात त्याचे उपाय, त्याचे आध्यात्मिक महत्त्व काय आहे हे जाणून घेऊया. मुळातच मोरपंखाचे अस्तित्व ज्या ठिकाणी, ज्या भागामध्ये असते तिथे नेहमी सकारात्मक ऊर्जा वास करीत असते. तिथे नकारात्मक ऊर्जाला थाराही नसतो. त्यामुळे आपल्या घरात एक तरी मोरपीस नक्कीच असावे, जेणेकरून आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होईल. ज्या घरामध्ये नेहमी भांडणे होत असतात, छोट्या छोट्या कारणावरून वाद होत असतात, मतभेद होत असतात, त्यावेळी सात मोरपंख एका फ्रेममध्ये तयार करून जिथे घरची सर्व मंडळी सदस्य एकत्रित बसतात, म्हणजेच हॉलमध्ये बसत असतील, तर तिथे पूर्व दिशेला ही फ्रेम आवर्जून लावावी. मैत्रिणींनो, हा उपाय खूप प्रभावी आहे. असे केल्याने घरात तंटे तर मिटतीलच, शिवाय समाजामध्ये आपला मानसन्मान देखील वाढण्यास मदत होईल, धनवृद्धी देखील होईल, तसेच घरातील आजारपण देखील कमी होण्यास मदत होईल. पती पत्नीतील वाद, त्यांच्यातील असमंजसपणा कमी होण्यासाठी मोरपंख खूप फायदेशीर आहे. तर अशा जोडप्यांनी आपल्या बेडरूममध्ये जिथे आपण झोपतो, म्हणजेच आपल्या डोक्यावर मोरपंख दिसेल असे दोन मोरपंखाची फ्रेम करून आवर्जून लावावी. असे केल्याने आपल्या दोघातील म्हणजे पती पत्नीतील प्रेमसंबंध दृढ होण्यास मदत होईल व वाद मिटण्यास देखील मदत होईल. तर मैत्रिणींनो, पुढचा प्रभावी उपाय म्हणजे आपल्या मुलांचा अभ्यासात मन लागत नाही किंवा त्यांनी केलेले अभ्यास जर त्यांच्या लक्षात राहत नसेल, अशावेळी त्यांच्या अभ्यासाला बसण्याच्या जागेला त्यांच्या स्टडी टेबलवर मोरपंख आवर्जून ठेवावे. ज्या लोकांचा घराचा मुख्य प्रवेश दरवाजा वास्तुशास्त्रानुसार अशुभ भागामध्ये असेल त्यांनी देखील तीन मोरपीस मुख्य दरवाजावर लावावे. हे खूप शुभ मानले जाते.
आपल्या गाडीमध्ये ड्रायव्हिंग करतो तिथे त्या ठिकाणी सुद्धा मोरपीस लावल्याने अपघात घात टाळण्यास मदत होते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मोरपंख कुठेही लावताना, कुठेही ठेवताना भगवान श्रीकृष्णाचे नामस्मरण करून लावावे. भावपूर्ण श्रद्धेने केलेले काम कधीच वाया जात नाही. जय श्री कृष्णा, जय कृष्ण हरी. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.